काजळासारखा रंग माझा तरी माय माझी मला तीट लावायची. तर आजच्या या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय माने सर, आमचे दादा, परवानगीनं मी काय ओळी ठेवतो बघा.
स्वागत आहे.
शक्य होईल तेवढे, शक्य होईल तेवढे बदलायचे आहे मला, या जगाला साजरे बनवायचे आहे मला, या जगाला साजरे बनवायचे आहे मला. आणि पुढच्या ओळी बघा. विठ्ठला बोलावणे धाडू नको इतक्यात तू, विठ्ठला बोलावणे धाडू नको इतक्यात तू, एकदा दिंडीमध्ये नाचायचे आहे मला, या जगाला साजरे बनवायचे आहे मला. आणि पुढच्या ओळी बघा.
स्वागत आहे.
लाल रंगाचा सडा मी टाकतो सीमेवरी, लाल रंगाचा सडा मी टाकतो सीमेवरी, तीन रंगाचे कफन कमवायचे आहे मला. धन्यवाद. या जगाला साजरे बनवायचे आहे मला. आणि पुढच्या वेळी बघा, एक वातावरण, सामाजिक वातावरण. मी कसे सांगू कुणाचा त्रास आहे, मी कसे सांगू कुणाचा त्रास आहे, बोलणाऱ्याच्या गळ्याला फास आहे, बोलणाऱ्याच्या गळ्याला फास आहे. मागतो जो तो अधिकची कैद येथे, मागतो जो तो अधिकची कैद येथे, मागतो जो तो अधिकची कैद येथे, जिंदगी दिलखेच कारावास आहे, जिंदगी दिलखेच कारावास आहे. का फुगेवालाच विकतो त्या फुग्यांना, का फुगेवालाच विकतो त्या फुग्यांना, का फुगेवालाच विकतो त्या फुग्यांना, ज्या फुग्याच्या आत त्याचा श्वास आहे, ज्या फुग्याच्या आत त्याचा श्वास आहे. आणि बघा, जेही कोणतं नातं श्रेष्ठत्वाला पोचतं त्या नात्याला आपण नाव देतो आईचं. विठ्ठल असेल तर त्याला आपण विठाई म्हणतो, ज्ञानेश्वर माऊली असतील त्यांना आपण माऊली म्हणतो, गुरुला आपण माऊली म्हणतो. जे नातं श्रेष्ठत्वाला पोचतं त्याला आपण आईची उपमा देतो. आणि आमचे शिवाजीराव सुद्धा आम्ही प्रत्यक्षपणे कधी भेटलो नाही त्यांना, पण यांच्या आठवणीतून असं जाणवतं की त्यांच्याकडं आईचं हृदय होतं आणि त्यांच्यासाठी मी आईच्या काही ओळी सादर करतो बघा. अंधश्रद्धा मला, अंधश्रद्धा मला सत्य वाटायची, अंधश्रद्धा मला सत्य वाटायची, माय जेव्हा कधी दृष्ट काढायची, माय जेव्हा कधी दृष्ट काढायची. असं म्हटलं जातं की सर्वात चांगली झोप आईच्या गर्भामध्ये लागते, दुसरी कधी लागते? जर तुला घ्यायची झोप गर्भातली, जर तुला घ्यायची झोप गर्भातली, माऊलीसी पुन्हा नाळ जोडायची, माऊलीसी पुन्हा नाळ जोडायची. आम्ही येताना दादानी आम्हाला त्यांच्या मावशीकडे नेलं होतं, तर ते एकमेकांना आई आणि मुलगा म्हणूनच राहिले. आईचं वात्सल्य असतं बघा पुढच्या ओळीमध्ये बघा, खेड्यापाड्यातली आई आहे. बर्फ गोळा मला खूप पोळायचा, बर्फ गोळा मला खूप पोळायचा, माय जेव्हा जुनी नोट मोडायची, माय जेव्हा जुनी नोट मोडा. जपून ठेवलेली नोट जेव्हा आई आपल्या मुलाच्या हट्टासाठी मोडते, तेव्हा त्या गरिबीतल्या मुलाला ते गारेगार पोळायला लागतं आणि त्याला वाटतं की का आपण हट्ट केला असेल. पुढच्या ओळी बघा, शेवटच्या ओळी. काजळासारखा रंग माझा तरी, काजळासारखा रंग माझा तरी, माय माझी मला तीट लावायची. माय जेव्हा कधी दृष्ट काढायची. धन्यवाद.